नमस्कार. या क्षणाची सर्वात मोठी बातमी. आम्ही दोन हजार एकोणतीसपर्यंत विरोधकांच्या बाजूला येण्याचा काही स्कोप नाही, मात्र तुम्हाला इकडे येण्याचा स्कोप आहे. त्याचा वेगळ्या पद्धतीने विचार येईल, अशी खुली ऑफरच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शिवसेना ठाकरे गट पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना दिली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासमोरच ही ऑफर दिल्याने राज्याच्या राजकारणात उलटसुलट चर्चा सुरू झाली आहे. यावर शिवसेना ठाकरे गट खासदार संजय राऊत यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. देवेंद्र फडणवीस हे टपल्या आणि टिचक्या मारण्यात पटाईत आहे, याकडे गांभीर्याने घेण्याची गरज नाही. सध्या फडणवीस यांचा कारभार डुप्लिकेट डुप्लिकेट शिवसेना आणि राष्ट्रवादी यांना घेऊन चालला आहे, अशी टीका संजय राऊत यांनी केली आहे. ते मुंबईत प्रसारमाध्यमांशी संवाद साधत होते. संजय राऊत म्हणाले, देवेंद्र फडणवीस हे टपल्या आणि टिचक्या मारण्यात पटाईत आहे, याकडे गांभीर्याने घेण्याची गरज नाही. शिवसेना सर्वोच्च न्यायालयात चिन्ह आणि नावाबद्दल लढा देत आहे. आम्हाला न्यायालयात न्याय मिळेल ही आम्हाला खात्री आहे. फडणवीस यांच्यासोबत जे डुप्लिकेट लोक बसले आहेत त्यांचा विचार फडणवीस यांनी करावा. सध्या फडणवीस यांचा कारभार डुप्लिकेट शिवसेना आणि राष्ट्रवादी यांना घेऊन चालला आहे. फडणवीस यांची ऑफर नाही, या टपल्या आणि टिचक्या आहेत. डुप्लिकेट लोकांना वैचारिक किंवा नैतिक आधार नाही. असे असताना फडणवीस हे बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला सत्तेत येण्याची ऑफर देत आहे, ती वैचारिक दिवाळखोरी आहे. राजकारण आणि बहुमत हे फार चंचल असते. उद्या काय होईल हे सांगता येत नाही. नरेंद्र मोदी हे डोनाल्ड ट्रम्प यांच्या दबावाखाली येऊन युद्ध थांबवतील वाटलं होतं का? लाहोर, कराची, इस्लामाबादवर तिरंगा फडकवून मोदी शांत बसतील असं वाटलं होतं काय? आता काय झालं हे पाहतोय, असा टोलाही राऊत यांनी लगावला आहे. उद्धव ठाकरे यांचा दिल्ली दौरा ठरण्याची शक्यता आहे. काँग्रेसचे सरचिटणीस के सी वेणुगोपाल यांनी बुधवारी फोनवरून संपर्क साधला. लोकसभा निवडणुकीनंतर इंडिया आघाडीची बैठक झाली नाही. इंडिया आघाडीतील अनेक पक्ष अस्वस्थ आहे. त्यामुळे इंडिया आघाडीची बैठक घेऊन राष्ट्रीय राजकारणाबद्दल दिशा ठरवण्याची गरज आहे. दिल्लीत इंडिया आघाडीच्या बैठकीबद्दल हालचाल सुरू आहे. सध्या एकोणतीस तारीख ठरवली आहे. पण ही तारीख किती जणांना सोयीची आहे हे पाहावे लागेल. इंडिया आघाडीची बैठक नक्कीच होईल होणार आहे.